जय आगरी कोली भावांनो. तर आज आलो निवट्या ना थोड्याशा मिनीन द्यायला आणि निवट्या आहेत त्या सगळ्या बिलांशी बाहेर पडल्या. तर तुम्हाला इथे दिसत असतील, तिथं बघा भरपूर निवट्या आहेत. त्या बिलातून बाहेर निघल्या तरी पण आपण थोड्याशा धरू, थोड्या भेटल्या बघू शकता, बारीक आहेत निवट्या. तर आज आसूचा वापर करून धरू निवट्या. तर आता उतरते मी इथून. तर बघा इथं निवट्यांचा पट्ट दिसत असतील, म्हणजे निवट्या धावलेल्या. आणि या निवट्या बघा सगळ्या पाण्यात गेल्या. तर भावानं तिथं बघा भरपूर निवट्या आहेत, त्या आपल्याला आसूला भेटणार नाही. तर मी एक मोरवाची टेक्निक सांगते. तर चिखल घ्यायचा आणि त्यांचे थोडा बाजूला फेकायचा, म्हणजे एकदाच नाही, भरपूर वेळ, 5-6 वेळ किंवा 10 वेळ पण फेकायचा, कारण त्या घाबरून बघा वरती आल्यात आणि त्या जातील आता पावटीत कुठल्या तरी. आणि त्याच्यानंतर पावटीत गेल्यावर आपण त्यांना पकडू. तर बघा वरती चालल्यात बघा भरपूर. राहुल फक्त लक्ष ठेव, कुठले पावटीत जास्त जातात त्या फक्त लक्ष ठेव. बघा सगळ्या वरती गेल्या चिखलात पाण्यातून. बघा त्या घाबरल्या भरपूर. बागडी घेशील.
त्याच पावटीन 3 आहेत.
कुठले?
त्यात हा तेच
ते आहे ते नाही. तर या पावटीत राहुलला 2-3 दिसल्या, आजच्या गावात पण निघले तरी पण आहेत काय?
आहेत 2 दिसले.
तर या पावटीत 2 ते 3 असतील. वरती राहिलंच नाही नाही. तर अशा प्रकारे निवट्या मोडतात, पण आपल्याला अजून एक पण नाही भेटली. आहे काय? तर नाही, तर वरून वरून परत पाण्यातच गेल्या. चांगली पावटी पाहिजे रे, मग त्या कशा पटकन लागतात. बघा पावटी गेली. ती दिसली. अरे गावात. तर त्याच्या पायाजवळ मुरलेली हे गेली. ही बघा बारीक आहे, ही बघा छोटी आहे निवटी.
चालेल मग. आमची मनी कधी नाही अशी बोलली. हा, कशी मस्त तिथं मला दोन दोन तीन तीन ह्या
हे
खरबूज. तरी बघा खरबू निघलाय निवटीच्या बिलात. खरबी होती हे बघा, ती पण घेते. तर भावनो लोरेचा बिल होता, म्हणजे लोरे म्हणजे एक चिंबोरीचा प्रकार आहे. तर त्याच्यात मी घासलाय त्याला, तर मला वाटते खरबू किंवा निवटा असेल ना मोठा, बघूया. तो यो बघा सगळ्यांपेक्षा मोठा निवटा, मला वाटला नव्हता निवटा असेल. हे बघा कसा आहे निवटा, कलर बघा त्याचा, कलर अंगावरचा बघा मोठा निवटा. कुठे पण लिवता लपतात त्या निवट्या. लोरे
काय
लोरे भावांनो तुम्हाला लोरे दाखवतो आता. डासाची हे बघा तुम्हाला बोललेली चुंबरीचा प्रकार. हे बघा लोरे, जास्त फुर्तीली नसते, मेशी एकदम. जसा कुठला तो बघ याची कोवाला माहिती असेल तुम्हाला प्राणी, तशा प्रकारे मेशी तिला फेकते मी. मोठा निवडा काढता काय? ती बघ गेली, ती बघ, ती बघ. बघा, एक निवटी आली बघा. अजून एक मोठा बिल दिसतंय, याच्याशी आता काय निघेल ते नाही सांगू शकत, पण बघू आपण काय निघतंय. आसू पुरं मारायला लागतंय, नाही तर त्या हाताने काय भेटणार नाही. म्हणजे बघा एक बारकी आली निवटी. अशी चिखल आला म्हणजे ती निवटी नसते त्या बिलात.
दिसतंय.
बघा भावना असा पाणी निघते, पण त्या तुम्हाला सांगितलं मी निवट्या निघल्यात बाहेरच दिसतात, म्हणजे त्याच्यामुळं त्या निवट्या काही निघत नाही आज, पण प्रयत्न करतोय भरपूर.
बघा एक पावटीन भेटली, ती पण असून टाकते. एकदाच घेऊ जमू आणि तिकडे चल त्या पालाल आता पटापट चाल, म्हणजे पलटान दिसलं पाहिजे. तर बघा भावांनो, तुम्हाला बोललो मी सगळ्या निवट्या बिलांशी बाहेरच निघल्या, तुम्हाला दिसत पण असतील पळताना त्या. बघा कशा पाण्यात मजा करतात त्या. आणि एके बाजूला आपल्याला पालख्या पण बघायला मिळतात, पालख्यांचा पाचोला.